नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. कंत्राटदार श्रीप्रसाद वराळेकडून खळबळजनक गौप्यस्फोट. महापालिकेतील कोणता अधिकारी किती टक्के पैसा खातो याचं रेट कार्ड केलं जाहीर. तर महापालिकेकडून ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. माजी खासदार राजू शेट्टी आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्यात आव्हान प्रतिआव्हानांचा खेळ. कार्यकर्त्यांसह राजू शेट्टी यांचा बिंदू चौकात 2 तास ठिय्या, तर आमदार क्षीरसागर यांच्याकडून पत्रकाद्वारे प्रत्युत्तर. पोलिसांच्या आंतरजिल्हा बदलीसाठी खंडणी मागणाऱ्या पोलीस दलातील आस्थापना विभागातील लिपिकाला अटक, तर एजंटगिरी करत 30,000 रुपये घेणाऱ्या वाहतूक नियंत्रण शाखेतील महिला कर्मचाऱ्याचा शोध सुरू. कुंपणानंच शेत खाल्ल्याचा प्रकार. कावळा नाका परिसरातील महापालिकेच्या पाण्याच्या टाकीची प्रचंड दुरावस्था. जीर्ण झालेल्या जलकुंभातील घाण आणि अस्वच्छता पाहिल्यावर नागरिकांच्या सहनशीलतेचं कौतुक. आणि Kolhapur महापालिकेच्या अनास्थेमुळे क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथली भाजी मंडई अडकली आहे समस्यांच्या गर्तेत. मंडई भाजीची की समस्यांची मालिकेचा पुढील भाग.